रोजच्या जेवणामध्ये नेमकं काय बनवावं हा सर्वात मोठा प्रश्न असतो. तर मित्रांनो, या प्रश्नाला आज आम्ही पूर्णविराम देणार आहोत, कारण का खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे गरमागरम वाफाळता सुटसुटीत आणि एकदम मोकळा मोकळा असा मसूर भात. या भाताला तुम्ही मसूर पुलाव सुद्धा म्हणू शकता आणि खायला इतका चविष्ट लागतो, आहा हा हा. सोबत जर डाल फ्राय, डाल तडका किंवा छोले मसाला असेल तो इसकी बात ही कुछ अलग है. पण जर काहीच नसेल ना तर हा भात नुसता सुद्धा खायला तितकीच मजा येते. शिवाय या रेसिपीला लागणारं साहित्य सुद्धा कमी आहे आणि तितकीच ही सोपी सुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
मसूर भात.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य येते.
मी इथे अख्खी मसूर घेतलेले आहे आणि एक तास भिजून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बिरिस्ता म्हणजे आपण बिर्याणीला तळलेला कांदा वापरतो ना तो घेतलेला आहे. त्यानंतर इथे दही घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे हळदी केसरचं दूध गरम करून घेतलेलं आहे, साजूक तूप. त्यानंतर मी इथे पुदिन्याची पानं घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, उभी चिरलेली हिरवी मिरची, उभं चिरलेलं आलं आणि लसूण सुद्धा मी उभा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता घेतलेला आहे, काळे मिरी, मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनीचे दोन तुकडे, चक्रीफूल आणि इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत. आता सर्वात पहिल्यांदा या पॅनमध्ये ना तीन चमचे साजूक तूप घालूया. आता तूप चांगलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. त्यानंतर हे जिरं साहित्यामध्ये मी दाखवायला विसरून गेलेले आहे, तर आपल्याला जिरं सुद्धा घालायचं आहे. खडा मसाला ना थोडासा आपण परतून घेऊया. खडा मसाला परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण हिरवी मिरची घालूया, आलं, त्यानंतर लसूण. आता आपण परतून घेऊया. परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला दही घालायचे आहे. आणि त्यानंतर जाईल मसूर. आता हे सुद्धा आपण चांगलं परतून घेऊया.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये तिखट मसाला वगैरे घालणार नाही आहोत, तर यामध्ये मिरचीचं प्रमाण आहे ना ते थोडंसं जास्तीचं घालायचं आहे.
हो मित्रांनो, तिखट मसाला वगैरे घालून आपल्याला ह्याचा रंग चेंज नाही करायचा आहे, पण त्यातल्या त्यात हा मसूर भात खाताना आपल्या जिभेला थोडासा चटका सुद्धा लागला पाहिजे, हो की नाही?
हो.
तर तिखटाचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. ज्यांना नसेल तिखट जास्त आवडत तर त्यांनी थोडीशी मिरची घालावी, ज्यांना तिखट आवडत असेल थोडीशी जास्त घातली तर काही हरकत नाही.
तर आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि पाणीसुद्धा मी साधंच घेतलेलं आहे. हा झाला एक कप, दोन कप आणि हा अर्धा कप म्हणजे अडीच कप मी घातलेला आहे. आता यामध्ये ना आपण पुदिन्याची पानंसुद्धा घालूया. त्यानंतर जाईल बिरिस्ता
मित्रांनो, हा बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा कसा तयार करायचा आहे ह्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहून घ्या.
आणि हे चवीनुसार मीठ. आता हे आपण चांगले एकजीव करून घेऊया.
बरं मला सांग, ह्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्राय फ्रूट्स किंवा मनुके वगैरे जर घातले तर चालेल?
हो, का नाही चालतील, घालू शकतो आपण.
म्हणजे एक प्रकारचा आपण असं म्हणू शकतो की शाही मसूर भात, हो की नाही?
हो.
क्या बात आहे.
आता बघा या पाण्याला ना उकळी आलेले, तर यामध्ये आपण बासमती तांदूळ सुद्धा घालूया. आणि मी तांदूळ ना धुवून घेतलेला आहे. आता बघा हा मसूर भात आहे ना तो आपल्याला सुटसुटीत करायचा आहे. तर सुटसुटीत कसा होईल ते सुद्धा मी सांगते. एक गणित आहे ना ते लक्षात ठेवायचं. जर का तुमचा एक कप तांदूळ असेल ना तर दीड कप पाणी घालायचं आणि दोन कप तांदूळ असेल ना तर आपल्याला तीन कप पाणी घालायचं आहे. तर आता बघा मी दोन कप तांदूळ घेतलेले आहे, तर मी तीन कप पाणी नाही घालणार आहे. तर या जागी ना फक्त मी अडीच कप पाणी घालणार आहे.
असं का?
आता याच्यामध्ये ना आपण काय केलेलं आहे, दही वापरलेलं आहे आणि नंतर आपल्याला दूध सुद्धा वापरायचं आहे. तर त्याच्यामुळे ना आपल्याला पाण्याचं प्रमाण आहे ना ते अडीच कपच घ्यायचं आहे, कारण का पाण्याचं प्रमाण जास्त झालं ना तर भाताची खिचडी होऊन जाईल.
एकदम परफेक्ट टीप दिलेली आहे, कारण का ही टीप आहे ना खूप महत्त्वाची आहे. हो, पण जर तुम्ही यामध्ये दही किंवा दूध घालणार नसाल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जे काही आपलं ठरलेलं गणित आहे म्हणजे एक कपाला दीड कप, तसं तुम्ही पुढे फॉलो करू शकता, हो की नाही?
हो. मिक्स करून झाल्याच्या नंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला पंधरा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. दहा मिनिटं झाल्याच्या नंतर आपल्याला केसर आणि हळदीचं दूध घालायचं आहे. आणि हो, गॅस आहे ना तो आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. चला आता दहा मिनिटं झालेले आहेत, आता झाकण खोलूया
ओ हो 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 हो, जबरदस्त,
आणि यावरती आपण केसर हळदीचं दूध घालूया.
क्या बात आहे.
आता पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. उरलेली पाच मिनिटाची वाफ आहे ना ती काढून घ्यायची आपल्याला.
म्हणजे आपली टोटल पंधरा मिनिटं ही पूर्ण होतील आणि एकदाचा आपला मसूर भात आहे तो एकदम सुटसुटीत मोकळा मोकळा असा तयार होईल ना?
हो.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी Gharcha Swaad हे चॅनल नक्की Subscribe करा.
चला आता आपण झाकण खोलूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त.
चला आता यावरती आपण पुदिन्याची पानं घालूया
वा, तू तर एक प्रकारची ही मसूर भाताची बिर्याणीच तयार केलेली आहे.
आणि हा बिरिस्ता सुद्धा घालायचा आपल्याला. आणि गॅस आता आपण बंद करून घेऊया.
बघा आता कधी अचानक पाहुणे येऊन दे किंवा कधीतरी तुमचं मन होऊ दे, एकदा तरी हा मसूर भात तुमच्या घरी नक्कीच झाला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आजची रेसिपी पाहिलीच असेल, किती कमी वेळामध्ये हा आपला भात तयार झालेला आहे. म्हणून झटपट तयारी लागायचं आहे आणि ही रेसिपी आपल्या घरी नक्की ट्राय करून पाहायची आहे. आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, Share करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला Subscribe करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम अजय टीव्हीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.